नमस्कार, मी कनिष्का आणि तुम्ही पाहत आहात My PCMC. Pimpri Chinchwad महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 मध्ये आज आपण थेट येतोय प्रभाग क्रमांक 7 मध्ये. हा प्रभाग म्हणजे गेल्या निवडणुकीत भाजपसाठी पूर्णपणे सुरक्षित मानला गेलेला भाग, पण यंदा तोच प्रभाग सर्वाधिक चर्चेत आणि सर्वाधिक रंगतदार ठरताना दिसतोय. 2017च्या महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 मध्ये चारही जागांवर भाजपने निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. अ जागा संतोष ज्ञानेश्वर लोंढे, ब जागा सोनाली दत्तात्रय गव्हाणे, क जागा भीमाबाई पोपट फुगे, ड जागा नितीन ज्ञानेश्वर लांडगे. चारही उमेदवार भाजपचे आणि चारही जागा भाजपच्या. त्यामुळे हा प्रभाग भाजपचा सेफ झोन म्हणून ओळखला जाऊ लागला. पण 2026 मध्ये चित्र बदलताना दिसतंय. यंदा प्रभाग क्रमांक 7 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आम आदमी पार्टी आणि वंचित बहुजन आघाडी यांनी थेट मैदानात उतरत भाजपचं आव्हान स्वीकारलं आहे. आता पाहूया प्रत्येक जागेवरील लढत. अ जागेवरची लढत यंदा राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्वाची ठरते. भाजपकडून संतोष अण्णा ज्ञानेश्वर लोंढे, माजी नगरसेवक आणि 2017 मधील विजयी चेहरा, त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून विराज विश्वनाथ लांडे, माजी आमदार विलास लांडे यांचे पुतणे. एकीकडे अनुभव आणि कामाचा दावा, तर दुसरीकडे लांडे घराण्याची राजकीय ओळख आणि नवं नेतृत्व. इथे मतदारांचा कौल अनुभवायला मिळतो की नव्या चेहऱ्याला, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. ब जागेवर भाजपकडून सोनाली दत्तात्रय गव्हाणे, माजी नगरसेविका आणि या प्रभागातील परिचित नाव. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अनुराधा सुशील लांडगे. महिला उमेदवारांमधील ही लढत थेट विकास कामे, संपर्क आणि स्थानिक प्रश्नांवर ठरण्याची शक्यता आहे. गव्हाणेंची पुनरावृत्ती होणार का, की लांडगे नाव इथे समीकरणं बदलणार? क जागेवर यंदा तिरंगी लढत पाहायला मिळते. भाजपकडून राणी अशोक पठारे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अश्विनी निलेश फुगे आणि वंचित बहुजन आघाडीकडून प्रियंका सुरेश डोळस. ही लढत फक्त दोन पक्षांपुरती मर्यादित नाही, तर इथे वंचित बहुजन आघाडी मतांचे विभाजन करते की थेट निकाल बदलते, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. ड जागा म्हणजे प्रभाग क्रमांक 7 मधील सर्वात हाय व्होल्टेज राजकीय रणांगण. भाजपकडून नितीन ज्ञानेश्वर लांडगे, माजी नगरसेवक आणि माजी स्थायी समिती अध्यक्ष, त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अमोल मधुकर डोळस आणि आम आदमी पार्टीकडून मंगेश अनंत आंबेडकर. अनुभव, प्रशासकीय पकड आणि विकास कामांचा दावा यांच्या जोरावर लांडगे पुन्हा वर्चस्व राखणार का, की आप आणि राष्ट्रवादी भाजपाला इथे मोठा धक्का देणार? 2017 मध्ये चारही जागांवर भाजपचा झेंडा होता, पण 2026 मध्ये प्रत्येक जागेवर थेट लढत, राष्ट्रवादीचा आक्रमक प्रवेश आणि काही ठिकाणी तिरंगी संघर्ष पाहायला मिळतोय. प्रभाग क्रमांक 7 मध्ये भाजप पुन्हा क्लीन स्वीप करणार की इतिहास बदलणार, याचं उत्तर आता थेट मतदार देणार आहेत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा My PCMC.